शिंपी दादा घाड्या हरवा, शिंपी दादा साड्या हरवा, साड्या नाही म्हणून रुस गौराई बांधावर बस,
साड्या नाही म्हणून रुस गौराई बांधावर बस,
हिरवे बांगडीला पिवळ ठस, गौराई मन म्हणजे माहेर निस.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजला असेल. आज आहे गौरी आगमन आणि आपल्या कोकणात गौरी कशा पद्धतीने घरी आणतात, सजवतात वगैरे, कशा पद्धतीने महिलांचा नाच वगैरे असतो तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आता सगळ्या महिला मंडळ गेलेत तर तळीवरती गौरी पूजनासाठी, काही तळीवरती जातात, तिकडून मग गौरी घेऊन घरी येतात. त्याच्यानंतर गौरीला साडी वगैरे नेसवली जाते आणि नंतर मग मखरामध्ये बसवतात. तर व्हिडिओ बघा पूर्ण, मजेशीर पण व्हिडिओ असणार आहे आणि गावाकडची छोटीशी आठवण करून देणार आहे तुम्हाला. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आत्ता आपण चाललो आहे तळीवरती, तर चला तळीवरती जाऊया. बहुतेकशे जण खाली गेलेत, म्हटलं एक गावाकडे व्हिडिओ दाखवूया तुम्हाला करून. चला दाखवतो तुम्हाला गौरी पूजन आणि गौरी आगमन. गौरी घेऊन जायला बघ किती जण आले तिकडे, ताशेवाले पण आहेत. हा ताशेवाले, ताशेवाले, ताशा मोठा आणला आहे रे. इकडे गौरी पूजन होत आहे, इकडे नाचतात आहे महिला. कोकणी मुलगी, कोकणी मुलगी, कोकणी मुलगी, ते नाच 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 हा, नाच.
आता गौरी घेऊन सगळे चाललेत घरी. घेतली शामी शामी मस्त काय.
ए, शामी! घेतलं मिळालं.
चला.
ए, थांबत नाही आहे, थांबत नाही काय? चौकात जा. हा, बरे आहेस ना? हा.
तू बरा आहेस ना बाबा?
होय, मी मस्त मस्त.
गणपतीच्या शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण शुभेच्छा. होय ना? <laughs> धन्यवाद. खय खय हे काय नेतोस? मी पायात चप्पल आहे, पायात चप्पल तुझ्या. हा, जातोस कुठे? जातोस कुठे? हा हा काय, हा काय? हा, तुला नाही माहिती? विचार जा, विचारून ये जा. महिलांचा डान्स होता इथे.
हिरवे बांगडीला पिवाला गावराय माहेर दिसे.
सांगा ते म्हणा.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस गौराई मन माझं माहेर दिस. बांगड्या नाही म्हणून रुस ग गौराई बांधावर बस.
म्हणून रुस ग गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस गौराई मन माझं माहेर दिस.
हिरव्या बांगड्याला पिवळ ठस गौराई मन माझं माहेर दिस.
माहेरी होता शिंपी दादा,
माहेरी होता शिंपी दादा,
शिंपी दादा घाड्या घडवा, शिंपी दादा साड्या घडवा, साड्या नाही म्हणून रुस गौराई बांधावर बस.
नाही म्हणून रुस गौराई बांधावर बस.
हिरवे बांगडीला पिवळ ठस गौराई मन म्हणजे माहेर दिस. पिवळे बांगडीला हिरवा ठस
बांगडी बदलली.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस गौराई मन माझं माहेर दिस. हिरव्या बांगडीला.
आमची गौरी आहे ना वरच्या घरात असते, आमच्या जुन्या घरात, मोठ्या घरात. तर इकडं गौरी सजवतात आहे. हे बघा, साडी नेसवतात आहे गौरीला. प्राची मम्मीच आहे, काकी आहे आणि आई आहे.
बघू, खेच खेच खाली, खेच खाली, खेच.
तू स्वप्न इकडे बघ बघ कशी.
नवीन पद्धतीची नेसवली आहे काय?
हो यंदा हो
हा, वेगळीच आहे. हा, हे बघ. हा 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 पदर नवीन पद्धत नेसवली नाही.
नवीन पद्धत यंदा नेसवलेली आहे. ह्या निर्या अशा करायच्या.
अजून बाकी आहे.
बाकी आहे आमचं सगळं करायचं.
पूजा बिजा सगळी बाकी आहे. पूजा वगैरे झाल्यावर दाखवतो आता.
आता काय करता बाळा?
नाही काय नाही कधी दागिने घाला.
आता दागिने घाल.
घालते. मी पण आणलाय एक, तर नंतर घेऊन येते. आणलाय एक सरकसा. आणलाय सरगलाय सरसा, नंतर आणते.
आता साडीचा घेरा चांगला झालाय खालून. साडीचा घेरा चांगला झालाय खालून आता.
हा, मग आता सरळ करायचा आहे अजून रे, अजून नाही केलेला आहे. थांब. हा ना, हा सरळ करायचा आहे, थांब, मग काढ चांगला.
बसल्यावर तिथं.
एकच घालाय, जास्त नको घालू, एवढं सगळे नको घालू.
सगळं नको बाई, थांबा.
सरळ म्हणजे कसं असं आहे, या पाटावर.
खाली असू दे, देवाला चांगलं दिसून दे.
सगळे नको, जास्त नको.
झालं हे बाई.
हा नको.
घाल.
हा नको.
हा नको, हा दुसरा बघ.
नको, हा दे.
हा छोटाच घाल बस.
छोटा घाल गे लई, म्हणजे ती काय म्हणतात भरून जाऊन दे घाला.
हो.
हा एवढा ठीक आहे.
थांब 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 थांब.
आता आमच्या वर्षात ना एकदा येते पोराबाळांना.
असं का मी माझं आणलंय तर.
आता भरग्याला येते ना सगळी सव्वासींना येते. बस झालं. हवाय काय गे? हा चांगला होता.
नको, बरं झाले.
नको म्हणतो, बरंच भरपूर होतील म्हणून.
भरपूर झाले. हा. गौरी दिसायला पाहिजे ना. इकडं बाप्पा आहे. हा बघा, गौरी सजवत आहे, गौरीला सजवत होता इकडे बाहेर. गौरीला अजून सजवायचं बाकी आहे आणि एकाच घरात गौरी येत नाही, आजूबाजूला अजून 2-3 घरामध्ये गौरी येत. म्हणजे वाडीत बरेचसे येतात, पण आपल्या इकडं अजून येतात 1-2 घरात. मंडळीनं गौरी आगमनाचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितला असेल, आमच्याकडे कशा पद्धतीने गौरी आणतात, सजवतात वगैरे. ते काही जास्त व्हिडिओ भेटला नाही. काय झालं माहिती आहे का, भरपूरसे व्हिडिओ गोप्रोमध्ये पण भरलेत, मोबाईलमध्ये पण भरले, सगळा स्टोरेज फुल झाला आहे. आणि वेळ मिळतो तसा व्हिडिओ आपला चालूच असतो आणि रात्रीचा काही जास्त वेळ भेटत नाही, कारण आरती आणि भजन असतात, त्याच्यामुळे तिकडे दंगा असतो सगळेजण, त्याच्यामुळे व्हिडिओ काही जास्त बनवत नाही. हे छोटे छोटे काय व्हिडिओ होतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि काल गौरीला निवेदसुद्धा होता आमच्याकडे, तांदळाच्या भाकरी आणि पायाच्या भाजीचा निवेद असतो आमच्या, व्हेजच असतं. काही जणांकडे काही जणांच्या गावी चिकन पण करतात गौरीसाठी निवेद, चिकन लागतो, पण आपल्याकडं तसं नसतं. आपल्याकडे तांदळाची भाकरी आणि पायाची भाजी असते. प्रत्येकाच्या घरी गौरी नसते, काय काय जणांकडेच असते. तर दाखवेन तुम्हाला वाडीत गेल्यानंतर गौरी गणपती प्रत्येक घरातून, म्हणजे जसा जमल तसा व्हिडिओ करेन. आणि कुठे जायला पण भेटत नाही, सगळेजण पाहुणे येतच असतात घरी आपल्या, तर कुठे जायला पण भेटत नाही. तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. मंडळी कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. अजून नाचायचे वगैरे व्हिडिओ टाकेन, कारण व्हिडिओ बरेचसे आहेत मोबाईलमध्ये, पण ते अपलोड करायला तेवढासा वेळ, नेट पण तेवढंसं नाही भेटत. तर चला हा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, जास्त फास्ट होते, पण जागरणामुळे सुचत नाही काय बोलायचं ते. मस्तपैकी आज ऊन पडलं आहे, आज हौशाचा दिवस आहे आणि कधीचे व्हिडिओ कधी पडतील ते सांगता येणार नाही. बघा मस्तपैकी ऊन पडलं आहे इकडे, आज हौशी आहे सगळ्यांची हौशी. तर हा व्हिडिओ आपण थांबूया. मस्तपैकी सकाळचं वातावरण झालं आहे, वाजले 10:30 आता. त्याच्या पुढचा व्हिडिओ येईल आमचं. तर आम्हाला तुम्हाला आहे ना वरच्या घरी गणपती आणि गौरी दाखवतो कशा पद्धतीने बसवलेत ते तुम्हाला घरी जाऊन नंतर ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. तर हा व्हिडिओ थांबवतोय. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लगे राव मंडळी कोकणकर RG साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो.